मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बरीचशी बैलं या मैदानात दाखल होत आहेत. भाग 3 आपण पाहिलेच, परंतु अजून बैल या मैदानात दाखल झाले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, पिंटू शेठ मोडक वडकी यांचा हिंदकेसरी कॉकटेल पण दाखल झाला बघा या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. काय चाललंय? काय हे काय बनवताय? काय
आम्ही आज व्हेज पुलाव बनवतोय.
व्हेज पुलाव बनवतोय? अरे वा, हा जोरात काम आहे. हा, अड्ड्यावर काय खायचं नाही का काय?
नाही नाही, काय खायचं नाही आज.
नाही, काय खायचं,
बर, सगळंच आणलं.
लांब बैल बांधलाय,
काय काय आहे सगळं भाजीपाला आहे ते सगळं.
सगळंच आणलंय करून.
भाजीपाला सगळे.
बर बर. आणि मेन म्हणजे वाटताना फ्रोझन नाही, <laughs> कारण आपण पाहतोय फ्रेश मिळेल तेवढं खायचं.
सीझन चालू आहे ना आता.
सीझन चालू आहे. हा तेच. आज काय कसं काय काय प्रेक्षकांची इच्छा आहे, पायरा कळू देत की जरा.
पायरा काय सगळ्यांनाच माहिती आहे.
हा, प्रेक्षकांच्या मनातील जोडी.
काय गुरुन शिक्षक पाळणार, हा मनातील जोडीच पाळणार.
हा, जरा सांगून टाका, जाऊ दे आता, लय झालं आता. पिंटू शेटनी पण नाही सांगितलं काल.
काय गुरु शिक्षच पाळणार. काल नाही सांगितलं का?
हा, काल नव्हतं कळलं, त्यामुळे म्हटलं सांगून दे आज.
मथुर आणि तीच गाडी पळणार आपली आज.
मथुर आणि कॉकटेल पळणार आहे. मित्रांनो, प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे आज आणि गुरु शिष्याची जोडी आज परत एकदा पुसेगाव मैदान गाजवताना दिसणार आहे.
बरोबर.
शुभेच्छा दादा तुम्हाला. चला
धन्यवाद. या राईस खायला या.
प्रेक्षकांनो, व्हेज पुलाव खायला या. चला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
नेरले.
बरं, आज कोणतं बैल आणलंय?
मखमल मेंढा.
नाव काय याचं?
मेंढा.
मेंढा. पलीकडचं
पलीकडला मेंढा, अलीकडला मग.
मखमल.
मखमल आणि मेंढा घरचेच आहेत का दोन्ही?
घरचं साज आहे बावड्या माने.
बर बर. कसं वाटतंय मैदान वगैरे काय?
काय सुपर चांगलं आहे.
मुक्कामी इथेच होतं का?
हो, मगाशी आलोय आम्ही 4 वाजता.
बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. चला प्रभू. गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. आमचं उरुळ काय तरडे.
बर बर. कोणता बैल आणलाय आज?
हे बुलेट आणलाय.
बुलेट आलाय मित्रांनो तळडेचा. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
बिरजा.
बिरजा.
कुठलं?
करावा
सरावाज.
करावागचं. आज किती काय सर्व मित्र परिवार आला वाटतं पुसेगावचं मैदान म्हटल्यावर.
हा, सगळी समजा मित्र परिवार.
आज काय अपेक्षित?
काय आपण गुलालात राहिले तरी बा.
या चालू सीझनला कुठल्या गुलाल झाले आता?
चालू सीझनला
काजल मुंबईला असते बिंजोड.
मुंबईला.
बिनजोडला असते हा.
सलग 4 बिंजोड.
बर बर बर. किती वेळ गटात पळणार आहेत?
31.
31 मध्ये. चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचा अर्जुन पण आलाय बघा या पुसेगावच्या मैदानामध्ये. हे नाव काय?
मल्हार.
मल्हार. अर्जुन कसं काय आज? अर्जुन मल्हार पळणार आहे. मल्हार कुठलं? हा, म्हणजे शिर्डी साईडचं.
कोपरगाव तालुका कोळपेवाडी. शिर्डी साहेब.
मल्हार आणि अर्जुन पळणार आहेत मित्रांनो. पहिल्यांदाच नियोजन झालं.
हो, पहिल्यांदा.
कसं झालं नियोजन काय?
शुभम दादा आणि राहुल दादांशी बोलणं झालं आणि ते जुळून आलं.
बर बर. किती वेळ गटात पळणार आहे?
आता चालले 47 गटामध्ये.
बर. मल्हार पहिल्यांदाच या भागात आलाय का?
नाही नाही, पेडगाव हिंदकेसरीमध्ये गटपास वगैरे चांगलं पळतो, मोरगाव वगैरे.
बर बर. कोणत्या खांदी पळतो हा?
डावे खांदे आणि HF deluxe वगैरे मानकरी नगर तिकडं भागात चालतंय तो.
डावी खांदीला. बर बर. तुमच्या त्या भागामध्ये.
हा टॉपला नाशिक रेंजमध्ये.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला दादा, नाव काय आपलं?
धन्यवाद.
विश्वास मामा कसं
गाव कोणतं?
या उजव्या हाताला आहे.
वाकड मुळशी.
बर. आज कोणता बैल आणलाय?
आजगर.
मित्रांनो, वाकड मुळशीचा अजगर आलाय बघा या पुसेगावच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन पायऱ्याचं काय?
बऱ्याच नियोजन आमचे बंधू करतात.
नाव काय पायऱ्या, म्हणजे पायऱ्या करायची बैलाचं?
ते संदीप भाई माळींचा बैल.
बर बर. त्यांचा कुठला राणा? हा, हरणे.
हरण्या हरण्या.
बर बर. कसं वाटतंय दादा, काय अपेक्षा आहे आज अजगरकडनं?
आजगरकडनं अपेक्षा.
मोठ्यांदा बोला जरा, मोठ्यांदा बोला जरा म्हटले.
आजगरकडनं आज अपेक्षा आहे गाडी राहावी.
बर बर. पहिल्यांदाच या भागात आलाय पुसेगावचं?
नाही नाही, हा कंटिन्यू असतात.
बर बर. पुसेगावचं किती मैदान आहे त्याचं?
हे दुसरंच आहे त्याचं.
दुसरं मैदान आहे.
हा हो हो.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय गाव कोणतं तुमचं?
शिरवडे.
बर बर. आज कुणाला आणलंय?
लाराला.
मित्रांनो, शिरवडेकरांचा लारा पण आलाय बघा या पुसेगावच्या मैदानामध्ये. आज पायरा वगैरे कसं काय?
आज पाहणार आहे मुंबई मधला बैल आहे.
मुंबईमधला बैल आहे. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा हिंद केसरी सुंदर पण आला बघा या पुसेगावच्या मैदानामध्ये आणि वजीर पण दाखल झालं. आणि तात्या काय म्हणताय, आज सुंदरला घेऊन आलात, वजीर पण आणलाय.
गुड मॉर्निंग. हो हो,
बर बर. कसं वाटतंय मैदान, फाटी वगैरे काय व्यवस्थित?
छान आहे.
हा हा.
पाट्यापासून सगळ्यांची तीर्था चांगली आहे.
तात्या आज
महाराष्ट्रातलं आगळं वेगळं मैदान आहे.
हा
6 वाजल्यापासून गट पळायला धन्य झालं. ड्रायव्हर एकीक, बैल एकीक, छाकडा एकीक, काय तारदा.
आज नियोजन कसं असणार आहे? प्रेक्षकांची इच्छा आहे कुणासोबत पळणार आहे?
सगळ्यांच्या मनासारखी होईल आज इच्छा पूर्ण, सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल.
बर बर. म्हणजे पायरा थोड्याच वेळात कळेल मैदानामध्ये.
नाही नाही, माझी घरची पळणार आहे.
घरची गाडी पळणार आहे.
हा, सांगून टाक, अख्ख्या महाराष्ट्राला कळू दे.
अरे वा, वजीर आणि सुंदर.
वजीर आणि सुंदर.
चालते तात्या, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं? बरं. आज कोणता बैल आणलाय?
सरपंच.
सरपंच आला मित्रांनो दररोजचा आणि महाराज पण आलाय बघा या पुसेगावच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन? घरची गाडी पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सारपुडीचा सर्जा पण आलाय बघा या पुसेगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या पण दाखल झाला बघा या पुसेगावच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन काय नानांनी केले? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
बुलढाणा.
बर, नाव काय?
जुगार जुगार जुगार.
जुगार. वेगळं नाव दिले काय? बर बर. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे? घरची गाडी पळणार आहे. नाव काय हिचं?
हरण्या.
हरणे. जात कुठली आहे हो हिची?
हे गावरान आला प्युअर.
गावरान प्युअर. बर बर. कुठल्या बैलाची पायदास काय?
नाही नाही, घरचीच पाहिजे.
घरचीच पायदास केली. बर, पहिल्यांदाच या भागात आलाय? पहिल्यांदाच. किती किलोमीटरवरून आलाय? 450. चला, शुभेच्छा तुम्हाला. चला, पोपटराव सुद्धा दाखल झाला बघा या पुसेगावच्या मैदानामध्ये. गाव कोणतं? साखरवाडी का? तालुका जिल्हा? फलटणवरून आलं. कसं काय पोपटराव कुठल्या खांदी वगैरे कुठल्या पळतो, कसं काय? चारी खांदी पळतो. सजावट जोरात केली आज. सजावट जोरात केली म्हटलं आज. आज काय पायरा वगैरे कसं काय?
पायरा डवळाचा साजन.
हा, ढवळचा साजन सोबत पळणार आहे.
डवळाचा साजन.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल सुद्धा आली आहे बघा या पुसेगावच्या मैदानामध्ये. शिर्डीचा राणा पण आला बघा या पुसेगावच्या मैदानामध्ये.